आरक्षण देणार का? हो. दुसरा उपमुख्यमंत्री दुसरीकडे जाऊन बसतो, ते त्याला तो मिळतो म्हणजे आम्हाला. तिसरा उपमुख्यमंत्रीला डेंगू होऊन जातो. हा?
नालायक आहे, नालायक.
आता तुम्हाला निवडणुकीमध्ये ठरवायचं कोण नालायक आणि कोण हुशार आहे. तर ठरवणार आहे की नाही ठरवणार? ते तर संध्याकाळच्या जेवणावर जाऊ नका. हा? साहेब आले, तात्या आले, मामा आले, आमची आता मजबुरी झाली, आमचे संबंध आहे. मग आता संबंध तुमचे असतील तर सुधरून घ्या. लोकशाहीमध्ये संबंध बिना बिघडले तरी चालेल, पण माणूस ओबीसीचा निवडून आला पाहिजे. ही तुमची लढाई, ही तुमची लढाई आणि आमची लढाई. आज छत्रपती शिवाजी महाराज असते, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते, आज महात्मा फुले असते, आज अहिल्याबाई होळकर असते, तर जे मागणी करतात ना त्यांचा कडेलोट केला असता. कोणाचा मागताय? अरे, ज्या 75 वर्षामध्ये ही लोकशाही आली त्या अनेक घटकांना लोकशाही काय हे माहिती नाही. आजही अनेक वर्ग भटक्या मुक्तातील आहे, 12 बलुतेदारातले आहे, आलुतेदारांमधले असे घटक आहेत की त्यांच्यापर्यंत आणखी झोपडी सुद्धा सरकारची पोहोचली नाही, तर शिक्षण दूरच. आणि ही व्यवस्था सरकारला बदलायचं काम आहे. महाराष्ट्रात सुद्धा जात न्याय जनगणना झाली पाहिजे हे भूमिका घेऊन आपल्याला या ठिकाणी जायचंय. महाराष्ट्र करू, महाराष्ट्रात करू द्या, फक्त जात या जनगणना नाही. शिक्षणामध्ये कोणाचे मुलं पुढे ते कळलं पाहिजे, सामाजिक क्षेत्रामध्ये कोणाचा अपमान जास्त होतो ते कळलं पाहिजे, आर्थिक कोणाकडे सगळ्यात जास्त आहे, कारखाने सुटकेच्या सगळं कोणाकडे ते कळलं पाहिजे. कळलं पाहिजे की नाही कळलं पाहिजे? आणि या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त राज्य कोणी केलं ते सुद्धा कळलं पाहिजे. हे जेव्हा महाराष्ट्राला कळेल आणि जेव्हा जात नियोजन त्या ठिकाणी होईल, बिहारमध्ये स्वतः पण वेळेवर जरा नीट घंटी वाजवा.
तुम्ही वेळेवर नीट घंट्यानं वाजवल्यामुळे हे दुसरे घंटे निर्माण झाले. उद्या छोट्यातल्या छोट्या जातीचा ओबीसीचा माणूस जर निर्माण झाला आणि मोठ्यातल्या मोठ्या जातीचा जर निर्माण झाला तर भाऊ म्हणून स्वीकारण्याची तयारी सगळ्यांची असली पाहिजे. कारण आपला 375 जमातीचा हा समूह आहे, भटकामुक्त अनेक जाती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून हे करण्यासाठी तुम्हाला आम्हाला चांगली संधी या महाराष्ट्राला करून दिलेली आहे. त्यांनी संकेत दिलेले आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा ओबीसीचा होणार आहे. तुम्ही मतदान केल्याशिवाय होणार आहे का? इथून करा ना, दुसऱ्यालाच बटन दाबा ना. बटन दाबलं पाहिजे. लढाई करायचं काम पडत होतं, भाड्यानं लढायचं काम करणार आहोत. ती लढाई कोणी जिंकली हो? कोणी जिंकली लढाई? ते तुम्ही जिंकलेली लढाई, तुमच्या पूर्वजांनी जिंकलेली लढाई म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे आमचे. पण उद्याची लोकशाही, उद्याच्या लोकशाहीची लढाई बाबासाहेबांनी तुम्हाला सरळ चांगला मार्ग दिला हो. लोकशाही किती सुंदर मार्ग आहे. कोणाला बोलू नका, कोणाला खेटू नका, कोणाबद्दल वाईट बोलू नका, पण नीट जाऊन नीट बटन दाबा. कोणाचं बटन न खाता बटन दाबा. हा, हे करणार आहे का नाही? करणार आहे का नाही? निवडणुकीमध्ये ओबीसी धाब्यावर दिसला नाही पाहिजे. दिसताल का शपथ का महात्मा फुलेंची? हात वरती करा, आम्ही शपथ घेतो महात्मा फुलेंची की कोणाचीच मटण आम्ही खाणार नाही आणि कोणाची फाड खाणार नाही. यावेळेस महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आणि बहुजनाचं सरकार आलं पाहिजे. ही शपथ जर तुम्ही आम्ही जर घेतली, अहो तुमचा मुख्यमंत्री झाल्यावर राहतं काय राजा? कोणाला काय करायचं करू द्या ना. सरकार आपल्या आल्यावर कोणाचं काय असतं? ही भूमिका तुम्हाला इथून घेऊन जायची राजा. अहिल्याबाई विचाराचं सरकार, सावित्रीबाई विचाराचं सरकार, महात्मा फुलेंच्या बाजूचं सरकार, बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूचं सरकार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचं सरकार स्थापनेची वेळ आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. निवडणुका काही लांब नाही आहे, 1.5 महिन्यावर निवडणूक आलेली आहे. लोकसभेची निवडणूक 1.5 महिन्यानंतर आचारसंहिता त्या ठिकाणी होणार आहे. आणि जर कोणाच्या नादी लागायचं आणि कोणाच्या नादी नाही लागायचं हे ओबीसीने डोक्यात ठेवा. आम्ही सगळे भरकटलेली आहोत, आम्हाला आमचा विचार त्या ठिकाणी येत नाही. जर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, अहो शिवाजी महाराजांची समाधी कोणी काढली? पहिला पवाडा कोणी गायला? दुसरा पवाडा कोणी गायला? लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि मग एवढी आमचा गुंतागुंता चांगला आहे तर ही लढाई ही चालू द्या, अशीच लढाई चालू द्या, लोकसभाची लढाई चालू द्या आणि विधानसभेपर्यंत ही लढाई चालू द्या आणि विधानसभेमध्ये राज तिलक आपला ओबीसीचा झाला पाहिजे. ही भूमिका आता इथून घेऊन त्या ठिकाणी जावं. ही भूमिका तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर घेऊन गेले तर महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम. आणि मला विश्वास आहे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी जर झाला.